उपनगर पोलिसांनी दोन इसमांना गावठी बनावटीच्या पिस्तूलसह ताब्यात घेऊन केली कारवाई. अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधी विशेष मोहीम कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अवैध शस्त्र बाळगणारे इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार पोलीस उप आयुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनानुसार उपनगर पोलीस ठाणेस अवैध शस्त्र बाळगणारे दोन इसमांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे एक पाच दोन हजार चोवीस रोजी महालक्ष्मीनगर गोदावरी नदीच्या काठी दसकगाव परिसरात गावठी बनावटीचे लोखंडी पिस्तूल व काडतूस विक्रीच्या उद्देशानं येणार असल्याची माहिती मिळाली असता उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस हवालदार शेख, पोलीस शिपाई पंकज करपे, पोलीस शिपाई सौरभ लोंढे असे पथकानं सापळा लावून गावठी पिस्तूल सोबत बाळगणारे दोन इसम यांना गावठी पिस्तूल व एक काडतूससह ताब्यात घेतलाय. सदर आरोपींची नावे ऋतिक दत्तू लोहकरे, वय पंचवीस वर्षे, राहणार इच्छामणी गणेश रो हाऊस नंबर दहा, धनराज नगर, जुना सायखेडा रोड, जेल रोड, नाशिक. मयूर राजाराम हिरे, वय वर्ष एकवीस, प्लॉट नंबर नऊ, महालक्ष्मी नगर, दसगाव, जेल रोड, नाशिक रोड यांना अटक केली असून त्यांच्याविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीन पंचवीस, पाच पंचवीस भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या विशेष मोहीम अंतर्गत पोलीस उप आयुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी व पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे रणजित नलावडे यांचे मार्गदर्शनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस शिपाई पंकज करपे, पोलीस शिपाई सूरज गवळी, पोलीस शिपाई अनिल शिंदे, पोलीस शिपाई जयंत शिंदे, पोलीस शिपाई गौरव माळी, संदेश रगतवान, सुनील गायकवाड, सौरभ लोंढे यांनी कामगिरी केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार शेख हे करत आहेत.